सध्या पावसाळ्याचे दिवस तर नाहीत, पण मधून पाऊस पडतो, ऊन पडतो, संमिश्र वातावरण सध्या जसं आहे तसंच एकदा माझ्या लहानपणी हे वातावरण मी अनुभवले आणि ती रात्र, तो दिवस अतिशय भयानक होता. संध्याकाळी चार वाजले असतील, आईनं दळण केलं आणि मला म्हणाली, जा बा एवढं दळण घेऊन ये. तेव्हा आकाश निरभ्र होतं. मग मी डबा घेतला, दळणाचा डबा घेतला आणि गिरणीकडे निघाले. गिरणीत पाऊल ठेवलं, दोन दळणं माझ्या पुढं होती. ती दोन्ही दळणं झाली, पण तेवढं इतकं जोरात वारं सुटलं की विचार तर सोय नाही. आणि नंतर माझा नंबर आला, माझं दळण अर्धच झालं आणि इतका जोराचा वारा सुटला की लाईटच गेली. लाईट गेल्यानंतर धड मला जाता पण येईना घरी आणि येता येईना. गिरणीवाला म्हणाला, मी म्हटलं जेवढं असेल तेवढं द्या माझं पीठ, मी जाते आणि हे राहिलेलं उद्या घेऊन जाते. मला म्हणलं, ए पुरी येडी आहेस का, अगं बाहेर चालताच येत नाही, इतकं वारं कावदान उठले. मी रडायला लागले, अहो माझी आई वाट बघत असेल, मला स्वयंपाक करायचं माझ्या आईला, माझी आई वाट बघत असेल, मला जाऊ द्या घरी. तो म्हणाला, नाही भयानक वातावरण आहे. आणि मग दरवाजा, तेवढ्या दरवाजा इतका जोर जोरात वाजायला लागला, वरचे पत्रे लपाक लपाक हालायला लागले आणि मग जी धडकी भरली. गिरणीमध्ये आम्ही इनमिन तीन चार माणसं, एक गिरणीवाला, मी एक, आणखी एक मुलगी, एक म्हातारी गृहस्थ होते बाबा, आणि ते बसले होते. ते म्हणाले, अगं पोरी बाहेर खूप वातावरण बेकार आहे, जोराचं वारं सुटले आणि डोळ्याला काही दिसत नाही, माती वाळू सगळं एकच झाले, आता काय करायचं म्हणून मी तशीच व रडत बसले. आणि मग तेवढ्यात इकडं आई तर रडा रडायला लागली बाहेरचं वातावरण बघून. आता आमची खोली म्हणजे दहा बाय बाराची रूम होती, घरावर आमच्याही पत्रा होता आणि मोठमोठे दगड असे हालायला लागले, पत्रा उ-, उचकायला लागला, इतकं वातावरण खराब होतं. मग तेवढ्यात आईनं काय केलं, माझ्या तीन भावंडांना, आमच्याकडे एक कॉट होती, त्या कॉट खाली त्या तीन भावंडांना बसवलं. तिनं तसल्या वादळामध्ये दाराला कडी घालून बाहेर पडली, बाहेरून कडी घातली आणि शेजारीच माझे आजी आजोबा राहत होते त्यांच्याकडं चालली. डोळ्याला काही दिसत नव्हतं, तोंडावर पदर घेऊन अंदाजानं ती गेली. आईच होती ना ती, आईची माया कशी असते. गेली आणि दार वाजवलं. मग माझ्या आजोबांनी दार नुसतं असं उघडतं, धाडकन दार उघड झालं. म्हटले काय झालं, तर म्हटली मामाजी वंदू दळायला गेली आणि अजून परत आली नाही, मला लय भीती वाटायला लागली, काय करू मी.
ते म्हणले थांब जरा, वारं शांत होऊ दे, मी जातो, तू नको जाऊ. ती नाही नाही म्हणली, तुम्ही थांबा, पोरांकडे लक्ष द्या, मी जाते. आजोबा रागावले, अजिबात नको जाऊ, बाहेर पडायचं नाही तू, मी स्वतः जाऊन आणतो. आणि मग आईचा नाईलाज झाला. आई परत मुलांकडे आली, माझ्या भावंडाकडे आली आणि त्यांना घेऊन बसली. आईचं सगळं लक्ष माझ्याकडे लागलेलं. आजोबा चाळीच्या बाहेर पडले, हातात काठी घेऊन काठीच्या आधारानं चालायला लागले. जसे चाळीच्या बाहेर पडले तसं त्यांचे पाय असे अद्दर व्हायला लागले. पाय जमिनीला टेकना, इतका वाऱ्याचा प्रेशर होतं की ते अद्दर चालायला लागले. तर पडतात ते काय असं त्यांना वाटायला लागलं. पण आजोबाची माझी शरीरयष्टी मजबूत होती. मग त्यांनी विचार केला की चालू तर शकत नाही मी, आता खरडत खरडत चालतो. मग ते खाली बसले आणि खरडत खरडत निघाले. बराच अंतर निघाले चालत, खरडत खरडत निघाले. त्यांना गिरण पण दिसेना, काहीच होईना, गिरणीचा आवाज तर नाही, लाईट तर नाही. आणि अशा अवस्थेमध्ये घाबरून गेले माझे आजोबा. तेवढ्यात नशिबानं काय झालं की एक बैलगाडी येत होती. बैलगाडी येत होती आणि आजोबा तर बरोबर रस्त्याच्या मध्ये मध्येच होते. जर वीज चमकली नसती तर बैलगाडी माझ्या आजोबांच्या अंगावरून गेली असती. नशीब बलवत तर लक्कन वीज चमकली आणि जसं त्या गाडीवाल्यानं पाहिलं की पुढं कोणतरी बाजा बाबा ढुंगणानं सरकत सरकत चाललेलं आहे. त्यांना बैलाचे कासरे ओढले, बैल जाग्यावर थांबवले आणि जोरात ओरडला, ए बाबा कोण आहेस आणि कुठं चाललास तू? आजोबा म्हणाले, बाबा अरे माझी नात दळायला आलेली आहे, तिला आणायला मी गिरणीत चाललोय. अ बाबा म्हणले, गिरण मागच राहिली, तुम्ही पार ते बागवानाच्या विहिरीकडे आलात, आता काय करायचं? मग पुन्हा आजोबा असे ढुंगणानं सरकत सरकतच आले. पुन्हा वीज चमकली, त्यांना कळालं आणि तेवढे अंतर ते आले. जसे आत आले, चारी बाजूने भिंत होती, वाऱ्याचं प्रेशर आतमध्ये थोडंसं कमी झालं आणि मग येऊन दरवाजावर काठी मारायला लागले. जशी काठी मारायला तसं गिरणीवाल्यानं दार उघडलं. म्हणलं, बाबा इकडं कुठं? अरे माझी नात दळायला आली. मग मी डोकून बघितलं तर आजोबा ते या या म्हणलं, आत या पटकन. जसे आमचे अण्णा आत आले तसं मी एकदम त्यांच्या गळ्या कमरेला मिठी मारली आणि रडायला लागले. बाळा म्हणले, रडू नको, मी आलो ना आता. मी म्हणलं चला इकडे जाऊया आपण. नाही नाही म्हणले, इतकं भयानक वातावरण आहे, इथं सुरक्षित आहोत आपण, बाहेर खूप बेकार अवस्था आहे. दार पत्रे उडायला लागलेत, वाळू का माती कावदा सगळं वारं कावदान एक झाले, डोळ्याला काहीच दिसत नाही, इतकी भयानक अवस्था बाहेर होती. नाईलाज झाला. मग सगळेच आम्ही थांबलो. जवळजवळ अर्धा तास हे आकांड तांडव जे तांडव सुरू होतं. आणि मग थोड्या वेळानं वारा शांत झाला, माती बसायला लागली आणि मग हळूच त्यानं दार उघडलं. सगळीकडे थोडंसं सामसूम झालं होतं, शांत झालं होतं. आणि मग तो म्हणाला, आता तुम्ही जाऊ शकताय. मग जेवढं दळण केलेलं होतं झालेलं होतं तेवढाच अर्धा डबा घेऊन मी घरी गेले. घरी गेल्यानंतर आईनं डबा कमरेवरून ठेवला खाली आणि गळ्यात पडून माझी आई हमसून हमसून रडायला लागली. माझी पप्पी घ्यायला लागली. मी पण खूप रडले, भावंड पण मला बिलगली. आणि मग सगळं शांत झाल्यानंतर तोंडावरून पाणी वगैरे घ्यायला लावलं आणि आईनं दिवा पेटवला. दिव्यात पेटवलेलाच होता पण रॉकेल कमी झालेलं होतं त्याचं. लाईट नव्हती, चिमणी असायची आणि त्या चिमणीमध्ये रॉकेल घातलं, वात थोडीशी वर केली आणि दिवा पेटवला, एका कोनाड्यामध्ये ठेवला आणि आईनं चूल पेटवली. चूल पेटवल्यानंतर त्यामध्ये लाकडं वगैरे घातल्यानंतर चांगला जाळ लागला आणि पटापटा आईनं चार पाच भाकरी केल्या. वडील त्यावेळेला दुसऱ्या गावाला होते. भाकरी केल्या, आता उशीर झालेला होता, भुका तर खूप लागलेल्या होत्या. मग त्याच तव्यावर चरचर कांदा चिरला, मिरच्या चिरल्या आणि थोडंसं तेल टाकून आईनं बेसन हलवलं आणि मग सगळे आम्ही भावंड आई जेवायला बसलो. जेवण केलं आणि आई दुधारी तिच्या डोळ्याला आसवांच्या धारा लागल्या. आई का रडायला लागलीस गं? आले ना मी आता. अगं तुझा बाप नाही ना घरी आणि ही अशी परिस्थिती, मी काय केलं असतं एकटीनं? मामाजी तुझ्याकडं आले म्हणून बरं, मला तर तुझ्याकडं पण येता येईना, पोरं पण सोडता येईना. आई तुझी अश्रूच थांबना, खूप रडायला लागली. शेवटी मग सगळेच शांत झालो आणि झोपी गेलो. ती रात्र, ती भयानक रात्र मी आयुष्यात कधीही विसरणार नाही.